सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. शेवगाव तालुक्यातील बहुचर्चित शेअर मार्केट फसवणूक प्रकरणात शेवगाव तालुक्यातील गदेवाडी येथील इन्व्हेस्टिंग डॉट कॉम या नावाने शेअर मार्केट ट्रेडिंग करणाऱ्या दोन सख्ख्या भावांविरोधात गुरुवारी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच इतर एजंट not reachable झाले असून काहींनी धूम ठोकली आहे. तालुक्यातील विविध गावात शेअर मार्केट ट्रेडिंग करणारे अनेक एजंट नागरिकांची फसवणूक करून फरार झाले आहेत. तालुक्यातील लोकांची हजारो कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. नाशिक शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित संस्थांवर विविध शासकीय विभागाची धाड पडल्याची माहिती असून तीन जून पासून आतापर्यंत तीन वेळा शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क, शिक्षण विभाग यासह विविध प्रकारचे धाडसत्र सुरू असल्याने विविध शासकीय पथक कोपरगावात दाखल झाले आहे. विवेक कोल्हे यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने उमेदवारी मागे घेण्यासाठी तर हा दबावतंत्र सुरू नाही ना, अशी चर्चा दबत्या आवाजात सुरू आहे. विवेक कोल्हे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष असल्याने या ठिकाणी धाडसत्र सुरू असल्याचे बोलले जाते. या धाडसत्राबाबत राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांनी दुजोरा दिला आहे. या संदर्भात आज विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषद घेत होत असलेल्या धाड चौकशीविषयी आपले मत व्यक्त केले. त्याचबरोबर विरोधकांना टोलाबाजी देखील केली आहे. श्रीरामपूर शहर व तालुक्याच्या काही भागात बुधवारी सायंकाळी विजेच्या कडकडाटासह दीड तास मुसळधार पाऊस झाला. रेल्वे भुयारी बोगद्यामध्ये पाणी तुंबल्याने शहराच्या दोन्ही भागांचा संपर्क काही काळ तुटला होता. येथे वाहनाच्या मोठ्या रांगा लागल्या. तालुक्यात यापूर्वी वादळी पाऊस झाले होते. पावसामुळे शेतकरी, व्यापारी, नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. त्यामुळे सर्वत्र पेरणीच्या कामांना वेग येणार आहे. दीड तास झालेल्या जोरदार पावसामुळे शेतात पाणी साचले. दुष्काळी नगर तालुक्याला मृग नक्षत्रातील दमदार पावसाने चांगले सुखावले आहे. तालुक्यात सर्वत्र पेरणीयोग्य पाऊस झाल्याने वापसा होताच खरीप पेरणीला गती येणार आहे. कृषी विभागाच्या वतीने शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नये असा सल्ला शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. मृग नक्षत्र सुरू झाल्यापासून तालुक्यात सर्वत्र दमदार पावसाने हजेरी लावली आहे. तालुक्यात पेरणीयोग्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी आता खरीप पिकाच्या पेरणीची लगबग सुरू केली आहे. तालुक्यात सर्वत्र शंभर मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. आता जमिनीत वापसा होताच खरीप पिकाच्या पेरणीला गती येणार आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे वाढले आहेत. पोलीस प्रशासनाने अवैध धंदे त्वरित बंद करावे, अन्यथा गांधी पुतळ्यासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशारा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना दिलाय. भाजपाचे शहर उपाध्यक्ष मिलिंद कुमार साळवे, शहर चिटणीस रवी पंडित, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष साजिद शेख आदींच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने निवेदन देऊन अधिकाऱ्यांचे अवैध धंदे बंद करण्याकडे लक्ष वेधले. याप्रसंगी शहर उपाध्यक्ष विजय देवकाते, मुन्ना शेख, राजेंद्र धामणे, सुरेश बडजाते, अतुल देसरडा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ऊनवारा पावसापासून बचावासाठी एस टी बसस्थानक परिसरात बस येईपर्यंत प्रवाशांना सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून बस स्थानकाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु पारनेर तालुक्यातील जवळे येथील बस स्थानकाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. श्रीरामपूर शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या पिझ्झा हट कॅफेमध्ये तसेच शिर्डीतील साई मलिक हॉटेलमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तिघांवर सामूहिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित अल्पवयीन मुलीवर आरोपीने श्रीरामपुरात सामूहिक अत्याचार केला. तसेच शिर्डीतील हॉटेलमध्येही याच विद्यार्थिनीवर अनेकांनी अत्याचार केला व धमकी दिली. मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी ललित, अनिकेत व महेश या तिघांवर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील नगरदौंड रस्त्यावरील वाघजाई चौकात जायभाय कॉम्प्लेक्समधील युनियन बँक ऑफ इंडियाच्या शाखेला भरदुपारी विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे मोठी आग लागली. परंतु स्थानिक रहिवाशांनी मदत केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. ही बँक रहिवासी क्षेत्रातून हलविण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे. अधिक माहिती अशी, तालुक्यातील काष्टी हे मोठ्या बाजारपेठेचे गाव असल्यामुळे येथील आर्थिक उलाढाल होत असते. येथील युनियन बँक ऑफ इंडियाच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या शाखेला गुरुवारी दुपारी तीन वाजता विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे मोठी आग लागली.
संगमनेर तालुक्यातील आश्वीसह पूर्व भागात बुधवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने शिपलापूर येथील पक्क्या घरावरील पत्रे उडाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले. दरम्यान परिसरातील काही गावांमध्ये शेतमालासह पिकाचे मोठे नुकसान झाले. नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होत आहे. आईच्या नावावरील जमीन का नांगरली असा जाब विचारायला गेलेल्या एका चुलत भावाने लाथाबुक्क्यासह गजाने मारहाण केली. भोकर शिवारात ही घटना घडली. जितेंद्र शरद चौधरी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास श्रीरामपूरहून भोकरला घरी जात होते. चौधरी वस्तीजवळ त्यांच्या आईच्या नावावरील जमीन नांगरलेली दिसली. त्यामुळे चुलत भाऊ सुदाम बाळासाहेब चौधरी याला जितेंद्र चौधरी यांनी विचारले की आईच्या नावावरील जमीन का नांगरली? यावर तो म्हणाला की ती जागा माझी आहे, तुझा मला विचारण्याचा संबंध नाही. यावर जमीन माझ्या आईच्या नावावर आहे असे म्हणल्याचा राग आल्याने सुदाम चौधरी, श्रीधर चौधरी, श्रीराम चौधरी यांनी जितेंद्र चौधरी याला गजाने मारहाण केली. या प्रकरणी जितेंद्र चौधरी यांच्या फिर्यादीवरून सुदाम बाळासाहेब चौधरी, श्रीहरी सुदाम चौधरी, श्रीराम सुदाम चौधरी, सविता सुदाम चौधरी, छाया गोविंद चौधरी यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.